नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज गुरुवार 21 March 2024. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण दररोज असे महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज या चॅनलवर देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, आजचा जर अंदाज महाराष्ट्राचा हवामानाचा बघायचं झालं तर आज उत्तर महाराष्ट्रातील मालेगाव, धुळे, जळगाव, नंदुरबार या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. दुपारून ह्या ढगाळ वातावरण असेल. सोबतच नाशिकमधील मनमाड, मालेगाव, निफाड या भागामध्ये सुद्धा आज दुपारून ढगाळ वातावरणाची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. सोबत जर आपण पाहायला गेले तर आपल्याला दिसेल की अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणात विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण आहे. अमरावती, वर्धा व यवतमाळ या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला थोड्याफार प्रमाणात विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण हे दिसत आहे. वर्धा जिल्ह्याच्या काही भागामध्ये दिवसभर आज ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. यवतमाळच्या काही भागामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण हे आपल्याला आज दिसत आहे. सोबत जर आपण पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की हिंगोली जिल्ह्याच्या काही भागात सुद्धा थोड्याफार प्रमाणात हे ढगाळ वातावरण असण्याची शक्यता आहे. अजून जर आपण मराठवाड्यामध्ये पाहायला गेलो तर छत्रपती संभाजीनगर, जालना या जिल्ह्यामध्ये सुद्धा काही भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण हे दिसत आहे. पैठणमध्ये जर आपण पाहत असाल, सोबतच सिल्लोडमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण हे दिसत आहे. मित्रांनो, आज दुपारून हे ढगाळ वातावरण असेल. पावसाची शक्यता या भागामध्ये फार कमी आहे. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण हे दिसत आहे. पावसाची शक्यता या भागामध्ये सुद्धा कमी आहे, फक्त ढगाळ वातावरण आहे. बाकी जर आपण उर्वरित जिल्ह्याचा विचार करायला गेलो तर उर्वरित जिल्ह्यामध्ये स्वच्छ असे आकाश आहे. कुठेही पावसाची शक्यता आज हवामान विभागाने दिलेली नाही आहे. फक्त जे आत्ता सांगितलं त्याप्रमाणे काही भागामध्ये ढगाळ वातावरण हे राहणार आहे.
सोबत जर आपण पाहायला गेलो तर गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला थोड्याफार प्रमाणात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे.
अधिक माहितीसाठी मित्रांनो आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण असे रोज अपडेट देत असतो. धन्यवाद मित्रांनो.
विदर्भामध्ये जास्त फटका आपल्याला अवकाळी पावसाचा बसताना दिसत.